श्री स्वामी समर्थ सगळ्या. या पटपट लाईव्हला आपल्या लाईक करा, सबस्क्राईबर करा. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. जा मी कपडे काढून. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. लाईव्ह चालू आहे आपलं. या पटपट लाईव्हला लाईक करा ताई, भाऊ, लाईक करा. राम राम गोविंद भैया, राम राम तुम्हाला बी. या पटपट या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद, thank you like केल्याबद्दल. नमस्ते जी, नमस्ते नमस्ते. दिनेश भाऊ नमस्ते.
या पटपट या लाईव्हला आपल्या. लाईक करा, सबस्क्राईबर करा नवीन असलो तर. काय लय दिवसांनी लाईव्ह दिसत आहे. हा, लय दिवसांनी घेतले लाईव्ह. या पटपट या लाईव्हला. लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. झालं का चहा पाणी? हा, झालं झालं. झालं म्हणून तर थोडं निवांत बसले होते, त्याच्यामुळं म्हणलं चला आता लाईव्ह घेऊ थोडं. कालचा तर अख्खा दिवस तिकडं नरशिव्याला मैलारला गेलतो दर्शनासाठी देवाला, त्याच्यामध्येच गेला कालचा दिवस. आणि दीपावली तर दिवाळीमध्येच गेली खाण्यात आणि पिण्यात. या लाईव्हला या पटपट. लाईक करा, सबस्क्राईबर करा ताई भाऊ. थंडी एक वाजायला चालू झाली, दिवस मावळ की थंडी वाजायली.
हो, मी पण बघितलं आज व्हिडिओ. बिदरला गेलो होतो. हा व्हिडिओ टाकायचा राहिलाय, बघूत आता उद्या पडन बिदरला गेल्याला. बिदर, मैलार हे पहिलं बिदरला गेलो, नंतर मग इकडं मैलारला येते वेळेस दर्शन करून आलो. या पटपट या लाईव्हला, आपल्या लाईव्हला या, लाईक करा. तुमचं झालं का गोविंद भैया चहा पाणी? थंडी वाजत आहे का? हा हा आता दिवस मावळलाय, थंडी तर वाजणारच. भरपूर दिवस मावळ आता, म्हणजे दिवस मावळलेलाच आहे बघा. हो का, मस्त बाहेर येऊन बसली हो. आणि म्हणलं चला आता लाईव्ह घ्यावं थोडं. थंडी हाय भरपूर आहे आणि थोडं शेतातच घर असल्यानं तर भरपूर थंडी वाजायली आहे. शेत म्हणजे नवीन गाव बसलेलं आहे. हो, चहा पाणी झालं. बरोबर हो. आणि ते ऊसाचे ट्रॅक्टर एक चालू झाले तर सारखं भर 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 जाण्यावरच राहते आता.
आमच्या इकडे ते जागृती कारखाना आहे की, त्यामुळे इकडे जास्त ऊस राहते. जागृती कारखाना माहिती आहे का गोविंद भैया तुम्हाला? हो, माहिती आहे. ओलांडीमधून माहिती आहे. आहे की उदगीर रोडला. हा, बरोबर आहे, बरोबर आहे, तेच आहे. तुमचं गाव तेथे आहे का? हो, म्हणजे तिथं बी नाही, थोडं लांबच आहे. थोडं म्हणलं तर बी दोन तीन गाव आहेत मध्ये. पंढरपूर वाटला गाव. हा, बरोबर आहे.
तुमचं गाव कोणतं आहे म्हणाले, सगळं माहिती आहे इकडलं. माझं निलंगा तालुक्यात बामणी. बर बर. आम्ही तुळजापूरला तिकडूनच गेलो होतो की निलंग्याहून. पर बामणी नाही माहिती. बामणी इकडे एक हाय परत आणि लातूर पशी बी हाय बामणी. लातूर पशी म्हणजे माहेर आहे की माझं लातूर. लातूर पशी मांजरा नदी पशी. मग तिथं बी एक भातांगळी बामणी हाय. इकडे एक निलंग्याकडे एक बामणी आहे का? नाही नाही, तिकडले गावं माहितीच नाहीत. फक्त माहिती आहे वलांडीपर्यंत, त्याच्या पुढं काहीच माहिती नाही. आणि निलंगा सुद्धा मी ह्या वेळेसच बघितली, तुळजापूरला जाते वेळेस. म्हणजे दरवर्षी आम्ही लातूरहून जातो, ह्या वर्षी इकडून गेल्यामुळं ते निलंग्याहून जावं लागलं. तुमचं गाव उदगीर तालुक्यात येतंय का? हा, उदगीर तालुक्यातच.
हत्ती बेट माहिती आहे का? इथून हत्ती बेट जवळच आहे. देवर्जन हत्ती बेट. हो, लय मधून मधल्या रोडला आहे. हा, बरोबर आहे. पहिलं पाहिलं माझी गाडी गावाकडे चालव होतो, त्यामुळे माहिती आहे. बरं बरं. आता नाही का मग गावाकडं?
नाही, आता पुण्यात आहे. बर बर. चला आता गोविंद भैया, भरपूर वेळ झालाय आता. आणि आता हे काय म्हणतात, स्वयंपाक बी करायचे. पटकन स्वयंपाक करून घ्यावं लागतंय. त्यांनी आलं की जेवायला द्यावं लागतंय. आता भरपूर वेळ बी झालाय आणि माझा मुलगा पण उदगीरला गेलाय. त्यानं पण आलं की जेवण करते आणि स्वयंपाक करावं लागतंय, त्याच्यामुळं ठेवते. आणि आणि का आपण लाईव्हमध्ये बोलूया. चला मग ठेवू का? बाय गोविंद भैया, सगळ्याला बाय बाय. हो, चालतंय, बरोबर, हो हो.